Buddham saranam gacchami.
जय भीम, नमो buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सरन्यायाधीश Bhushan Gawai हे निवृत्त झालेले आहेत. Bhushan Gawai यांच्याकडून बौद्ध समाजाला खूपच अपेक्षा होत्या. निवृत्त होताना महाबोधी महाविहारवरती ते ऐतिहासिक फैसला देतील आणि बौद्ध लोकांना mahabodhi mahavihar सोपवतील असे लोकांना वाटत होते. आपल्या एका भाषणात देखील Bhushan Gawai म्हणाले होते की mahabodhi mahavihar हे बौद्धांचे असून ते बौद्धांनाच मिळाले पाहिजे, परंतु बौद्ध लोकांच्यासाठी त्यांनी कोणतेही ऐतिहासिक निर्णय दिले नाहीत. इतकेच काय तर आरक्षणामध्ये क्रिमिनलची अट घालण्याचा निर्णय देखील या माणसाने घेतलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याईमुळे जे लोक अधिकारी झालेत, न्यायाधीश झालेत, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चळवळ पुढे नेण्यासाठी, बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा पुढे नेण्यासाठी कोणतेही कार्य केलेले नाही. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यामुळे मोठे अधिकारी व्हायचे, परंतु बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी काहीही करायचे नाही. आपल्या समाजातील एखादा व्यक्ती जेव्हा मोठा अधिकारी बनतो किंवा न्यायाधीश बनतो, तो आपल्या समाजासाठी काहीही करताना दिसत नाही. बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी काहीही करताना दिसत नाही. ते आपल्या घरामध्ये भिंतीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मोठा फोटो लावतील, बाबासाहेब आंबेडकर यांचे ग्रंथ सजवून ठेवतील, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या सोन्याच्या मूर्त्या ठेवतील, परंतु बाबासाहेब आंबेडकर यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे तत्त्वज्ञान आहे, ते मात्र ते आचरणात कधीच आणणार नाहीत. आपल्या समाजातील बरेचसे असे लोक आहेत जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यामुळे त्यांनी उच्च शिक्षण घेतले, मोठ्या अधिकारावरती ते गेलेत, परंतु dr ambedkar यांच्यासाठी त्यांनी काही केलेले नाही. ते आपल्या समाजातीलच ब्राह्मण बनून राहिलेले आहेत. ज्या समाजातून ते बाहेर आले त्या समाजासोबत ते आता अस्पृश्यतेसारखे व्यवहार करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. मित्रांनो, अशा लोकांमुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आग्रामध्ये म्हणाले होते, त्यांच्या एका प्रसिद्ध भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मुझे मेरे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया है. आणि आजही हे तथाकथित पढ़े लिखे लोक dr ambedkar यांच्याशी गद्दारी करत आहेत. समाजातील काही मोजकेच असे अधिकारी असतील, न्यायाधीश असतील जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीसाठी प्रामाणिकपणे कार्य करतात, परंतु बहुतांश लोक असे आहेत जे dr ambedkar यांच्यामुळे मोठे अधिकारी बनलेत, परंतु बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी काहीही केले नाही. तर सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी आपल्या कार्यकाळामध्ये ऐतिहासिक निर्णय दिले असते, संविधानाची जी पायमल्ली होत आहे, संविधानाचे जे उल्लंघनाचे कार्य चालू आहे त्याविरोधात काहीतरी न्यायनिवाडा केला असता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या पॉलिसी संविधानाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी आणलेली आहेत ते जनतेला मिळाव्यात यासाठी काहीतरी न्यायनिवाडा केला असता. संविधानाच्या विरोधात कार्य करणारे सरकार, संविधानाच्या विरोधात येणारे कायदे जर त्यांनी रद्द करण्याचे आदेश दिले असते, देशामध्ये जे ॲट्रॉसिटीचे प्रमाण वाढत आहेत याला आळा घालण्यासाठी जर त्यांनी न्यायनिवाडा केला असता, तद्वतच सुप्रीम कोर्टामध्ये जो महाबोधी महाविहाराचा प्रलंबित प्रकरण आहे त्यावरती जर त्यांनी निर्णय दिला असता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते यांचे सच्चे अनुयायी आहेत हेच दिसून आले असते. परंतु स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घ्यायचे, स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचे पाईक म्हणून घ्यायचे, परंतु बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी मात्र काहीही करायचे नाही. बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा समाज हा त्यांचा अनुयायी आहे, तो त्यांचा भक्त नव्हे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भक्ती वाढत आहे. त्यांचे अनुयायी कोणीही नाहीत, परंतु त्यांचे भक्त आहेत आणि भक्त हे चळवळीचा सर्वनाश करतात. भक्ती ही लोकशाहीला मारक आहे आणि म्हणूनच dr ambedkar यांनी भक्त आणि भक्तीला विरोध केलेला आहे. बौद्ध हा तथागत बुद्धांचा अनुयायी आहे, भक्त नव्हे, तो त्यांचा डोळस अनुयायी आहे. तथागत बुद्धांनी जी शिकवण दिलेली आहे तो बौद्ध व्यक्ती तथागत बुद्धांच्या धम्माचे तर्क आणि चिकित्साच्या कसोटीवर ती चिकित्सा करतो, नंतरच त्याचा स्वीकार करतो. मित्रांनो, सोशल मीडियावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुट्टीच्या बाबतीत अफवा पसरवली जात आहे. एका पेपराची रेफरन्स देऊन BSPच्या नेत्यांनी अशी खोटी प्रोपॅगंडा ते लोक करत आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 2026मध्ये शासनाने रद्द केलेली आहे. शासनाच्या अधिकृत कॅलेंडरमध्ये त्याची नोंद नाही, परंतु ही चुकीची बातमी आहे, खोटी बातमी आहे, स्कॅम आहे, फेक न्यूज आहे. अशा फेक न्यूजला आपण बळी पडता कामा नये. अशी कोणतीही माहिती सरकारने दिलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शासकीय सुट्टी असून ही रद्द करता येत नाही, गोष्ट लक्षात ठेवा. डॉक्टर आंबेडकर जयंती ही राष्ट्रीय सार्वजनिक सुट्टी म्हणजे गॅझेटेड हॉलिडे आहे, जी 14 एप्रिल रोजी साजरी केली जाते. 2026मध्येही ती लागू आहे. डिपार्टमेंट ऑफ पर्सनल अँड ट्रेनिंगच्या कॅलेंडरमध्ये ती समावेश आहे. मित्रांनो, खंत एकाच गोष्टीची वाटत असते की या देशातील स्वतःला आंबेडकरवादी म्हणणारे नेते लोक महाबोधी महाविहाराची जी चळवळ आहे त्याला गांभीर्याने घेताना दिसत नाही. त्यांना असे वाटत आहे की ही केवळ बौद्ध लोकांची लढाई आहे, बौद्ध भिक्षूंची लढाई आहे आणि आपण त्यामध्ये भाग घेऊ नये. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज असते तर अशा लोकांना त्यांनी कडक शिक्षा दिली असती. babasaheb ambedkar mahabodhi mahavihar मुक्त करण्यासाठी ते आंदोलनामध्ये सहभाग झाले असते. परंतु या देशातील तथाकथित आंबेडकरी नेते केवळ माझा या आंदोलनाला पाठिंबा आहे असे म्हणून मोकळे होतात, परंतु सक्रिय सहभाग कधीच घेत नाही. आणि यामुळेच mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलन हे राष्ट्रव्यापी आंदोलन अजूनही बनलेले नाही. राज्यव्यापी आंदोलन देखील हे बनलेले नाही. काहीच लोक हे आंदोलन पुढे नेण्यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु हे आंदोलन गतिशील करण्यासाठी देखील आंबेडकरी नेत्यांकडून कोणतेही मदतकार्य होताना दिसत नाही. हे लोक केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी कार्य करत आहेत. babasaheb ambedkar यांचे नाव घ्यायचे ते babasaheb ambedkar यांची चळवळ पुढे नेण्यासाठी नव्हे, तर स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी. आणि असे स्वार्थी लोक या चळवळीमध्ये भरल्यामुळे आंबेडकरी चळवळ कुठेतरी नामशेष होताना दिसत आहे. आणि अशा स्वार्थी प्रवृत्तीमुळे भारतीय संविधान धोक्यात आलेली आहे. संविधान बदलून मनुस्मृती लागू झाली तर या देशातील मूल निवासी बहुजन समाजाला फटका बसल्याशिवाय राहणार नाही. babasaheb ambedkar नानकचंद रत्तू म्हणाले होते की माझ्या समाजाला जाऊन सांग की मी हा जो काफिला आणलेला आहे तो माझ्या विरोधकांशी दोन हात करून लढाई लढून झगडा करून आणलेला आहे. हा काफिला जर माझ्या समाजाला पुढे नेता येत नसेल तर हा काफिला तिथेच ठेवा, परंतु काहीही झाले तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा काफिला मागे जाता कामा नये. हा काफिला मागे गेला तुम्ही पुन्हा एकदा गुलाम व्हाल आणि जर तुम्ही पुन्हा एकदा गुलाम झाला तर पुन्हा कोणताही आंबेडकर तुम्हाला वाचवायला येणार नाही. babasaheb ambedkar यांनी डोळ्यामध्ये अश्रू आणून भावनावश होऊन नानकचंद रत्तू यांना हे सांगितले होते आणि नानकचंद रत्तू यांनी त्यांच्या भाषणामध्ये वेळोवेळी babasaheb ambedkar यांचा संदेश दिला होता. मित्रांनो, डॉक्टर babasaheb ambedkar यांचे जर आपण खरंच अनुयायी आहोत तर बाबासाहेबांची चळवळीसाठी आपण कार्य केले पाहिजे, बाबासाहेबांच्या विचारांचे आपण आचरण केले पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, डॉक्टर babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने पाहून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.